नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय महालक्ष्मीच्या जत्रेमध्ये आपल्या फॅमिलीसोबत. चला पुढे जाऊन भेटवतो तुम्हाला. आणि ही बघा आपली फॅमिली, गाडी पार्किंगला वगैरे लावलेली आहे. आणि फायनली जत्रेमध्ये प्रवेश झालेला आहे आपला. निस्ता गोंगाट बाई, यांना पालना बघा पालना. आणि ही सर्व आपली मंडळी इकडे पाहू शकताय.
इस उम्र में पूछे बीवी क्या करते हो प्यार, मुझसे क्या करते हो प्यार। अरे पूछे मेरी बीवी, do you love me, do you love me.
चला मंडळी, एक्सप्लोअर करूया महालक्ष्मीची जत्रा, बघूया कुठे कुठे काय काय. आणि पाळणे तर एक नंबर आहेत, आकाश पाळणे पाहू शकताय. हो हो, आपली मंडळी चालले पुढे पुढे. आणि फिरत फिरत आपण पोचलोय महालक्ष्मी मंदिराजवळ. आणि फायनली आपली सर्व मंडळी भेटलेले आहे इकडे. काही लोक नाश्ता करायला गेले होते. ही बघा आपली सर्व मंडळी. जत्रा फुल भरलेले आहे बाई, शेवटचा दिवस आहे तरी. ए हिरण्या टिरण्या, ए हिरण्या टिरण्या. ही बघा लास्ट पर्यंत फुल जत्रा भरलेली आहे. आणि इकडे आपली सर्व मंडळी जमले, कुठे फिरायचं आहे काय ते डिसाईड करायला लावलेलं आहे सर्वांनी.
चला डिसाईड करा पटापट, आपण फिरायचं आहे जत्रेमध्ये. आवार तुम्ही पाहू शकता, फुल सुकी मच्छीचा मार्केट. हा बघा, वाटे लावलेले आहेत, मसाले वगैरे आहेत. आणि या साईडला सर्व सुकी मावरी आणि पुढे फुल मार्केट भरलेलं आहे, पाहू शकता मंडळी. आणि या साईडला फक्त सुका मावरा आणि पाग आणि भुशे. कोणाला फिशिंग वगैरे करायचं असेल तर हा बघा, ह्या बघा नुसता सुका मावरा, सुका मावरा. या साईडला पाग वगैरे लागलेले आहेत, भुशे वगैरे लागलेले आहेत. आणि इकडे आपली मंडळी काय करायला आले काय समजत नाही, एक पण मासेमारीवाला नाही कोण गडी. हो हो, भुजिंग बिजिंग दिसलेलं आहे इकडे, पाहू शकता तुम्ही. ही बघा भुजिंग लावलेलं आहे.
अरे तू तो बोलेगा कल ही सब चले गए उधर से. क्या?
आणि फायनल इकडे पाहू शकताय भुजिंग रेडी झालेले आहे बाई. आपण पण ऑर्डर दिलेले आहे दीड किलो. आणि आपली सर्व मंडळी बसले तिकडे आतमध्ये, ती बघा. यो बघ, फायनली आपलं चिकन कापून झालेलं आहे आणि आता मॅरिनेशन करून डायरेक्ट भुजिंगला लागणार आहे. फुल मॅरिनेशन हे बघा. आणि फायनली आपली भुजिंग आलेली आहे ना, आपली मित्रमंडळी सर्व ताव मारायला बसलेली आहे. बरे आहे का गोड्याचा? कैसा है?
एकदम बेस्ट.
बेस्ट है क्या? चलो खाके देखते फिर. तर पाहू शकताय मंडळी, आपली भुजिंग संपलेली आहे. हे बघा, फुल ताव, फुल ताव मारलेला आहे, फुल ताव. हे बघा, हे बघा. आणि फायनली आपली मंडळी एकदम भुजिंग बिजिंग खाऊन चाललेले आहे जत्रेम फिरायला. बजा बजा रे, क्यू लाजताय तू, बजा ना. जमला याला आता घे ठेला ना तूच विक. आणि फायनली आपली मंडळी इकडे शॉपिंग करत आहे खाण्यापिण्याची. ही बघा, बोर शिंगा सर्व टेस्ट करून घ्यायला लावलेलं आहे इकडे. शॉपिंग करायला आलेले, शॉपिंग मिठाईची. ही बघा सर्व गँग आपली. ही बघा लाईव्ह. आमची मंडळी गेली पुढे. फिरत फिरत खात पीत आलोय पुन्हा एकदा पाळण्याजवळ.
हो हो ऐसा पालना बघा. चला फायनली आता आपण पोचणार ऍक्टिव्हिटी एरियामध्ये, म्हणजे इकडे असणार पालणे वगैरे, होडी आणि अजून काही ऍक्टिव्हिटी. आणि इकडे बघा कसा यो बघ कसा बघते टेडी टेडी.
चलो हेलो, टिकट वाले सरदार, टिकट लेके चला, मौत ठीक होएगा। जल्दी ऐसा जल्दी ऐसा। हेलो, हाँ इधर से मिलेगा टिकट, यहाँ से मिलेगा टिकट, मौत ठीक होएगा। खौफनाक खेल है, खतरनाक खेल है। जल्दी ऐसा जल्दी। हेलो, टिकट इधर मिलेगा, मौत ठीक होएगा। चला जल्दी चला जल्दी, चालू होने वाला है और स्टार्ट होने वाला है, जल्दी पहुंचोगे। छोड़ना कम लगा। ओ हेलो, बच्चों का नहीं लगेगा टिकट, टिकट बना लो यहाँ से। बड़ा वाला मौत का कुआं है, बड़ा वाला बुलेट वाला। चला जल्दी चला जल्दी। हाँ इधर से मिलेगा टिकट। हेलो, टिकट यहाँ से मिलेगा।
आणि फायनली मंडळी आपण पाहू शकताय मौत का कुवामध्ये आलेलो आहे. मौत का कुवा थोड्याच टायमामध्ये चालू होणार आहे मौत का कुवा.
खतम.
हाँ ले लो टिकट, जाने दे, आगे आ जाओ, देखो कितना आदमी, आगे आ जाओ, चलो गेट पे।
दूर करा.
हाँ तीस रुपए का पर्ची है, मास्क के व्यू का टिकट तीस रुपए का। कितने आदमी है अभी? पांच आदमी, दो टिकट ले लो।
हे बिस्किट मध्ये तो हे टाकते.
आगे आ जाओ, तीस रुपए का है पर्ची टिकट, तीस रुपए का। आगे आ जाओ, हाँ ले लो टिकट, ले लो, से आगे आ जाओ। हाँ तीस रुपए का।
चलो, फायनली जत्रेमध्ये फिरून आता आम्ही चाललोय घरच्या दिशेने. फुल एन्जॉय केला या लोकांनी पाळण्यामध्ये वगैरे बसून. आणि या साईडला खूप जत्रा भरलेली आहे. और यहाँ पे बंटी भाई, देखते हैं बंटी भाई का निशाना अभी. आ जाओ, आ जाओ, देखेंगे अभी बंटी भाई. हो हो, पुन्हा एकदा वन शॉट मध्ये सर्व ग्लास खाली पडले पाहिजे तरच काहीतरी भेटेल. लास्ट ट्राय बघूया. ओ भाई साहब, एक रेला, एक रेला. एकदम बढ़िया मारा था पर एक रह गया. अभी क्या करेंगे, पैसा खत्म. यहाँ पे बंटी भाई शिकार पे है, शिकार पे. अभी देखते. अरे यार, पहला निशाना फुसका गया एकदम. ओ भाई साहब, इसको नेम नहीं है भाई, शिकार पे आया है. और यहाँ पे पचास रुपया पानी में गया हम लोग का. और अभी बंटी भाई हमको पिलाएगा मोजितो, मोजितो.
इकडे तर फुल धांगड धिंगड आहे भाई. हॅपीनेस प्लेस पाहू शकताय तुम्ही. इकडे भरपूर जण खूप एन्जॉय करत आहेत आणि आपण पण करत आहोत. आणि पाळणे बघा, या साईडला सेटअप एक नंबर बसलेला आहे. चलो मोजितो पियेंगे, मोजितो. चलो बाय बाय जत्रा, हम लोग जा रहे हैं अभी इधर से. तर फायनली आपण जत्रेतून फिरून वगैरे खाऊन पिऊन निघालो. आपल्या घरच्या दिशेने प्रवास चालू झालेला आहे.